नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक नऊ जुलै आपण आहोत पुणे गोलटेकडी मार्केटमध्ये. पहिल्यांदा पाहूयात आपण पालेभाज्यांचे भाव. त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ज्या शेतकरी बांधवांच्या जवळ पालेभाज्या फळे असतील अशा शेतकरी बांधवापर्यंत व्हिडिओ नक्की शेअर करा. देशी कोथिंबीर दहा रुपये ते पंधरा रुपये पेंडी दर भेटलेला आहे आणि हायब्रिड कोथिंबीर सात रुपये ते दहा रुपये पेंडी दर भेटलेला आहे. मेथी भाजी पंधरा रुपये ते वीस रुपये पेंडी दर भेटलेला आहे. शेपा भाजी दहा रुपये ते पंधरा रुपये पेंडी दर भेटलेला आहे. पालक पेंडी सात रुपये ते तेरा रुपये पेंडी दर भेटलेला आहे आज. चुका पेंडी सात रुपये ते दहा रुपये पेंडी दर भेटलेला आहे.
वांग्याचे बाजार सोळा ते वीस रुपये चालू आहेत आणि मीडियम मधले माल पंचवीस तीस रुपये बाजार चालू आहे.
आणि दुधी भोपळा
दुधी भोपळा किरकोळमध्ये चालू आहे पंचवीस तीस रुपये, ठोकमध्ये चालू आहे सोळा अठरा वीस, जसे माल तसे बाजार.
बाजार काय वाढण्याची शक्यता वांग्याचे?
बाजार वाढतील, पण आवक जास्त प्रमाणात आल्यामुळं सध्या काय बाजार कमीच आहे. आवक जर कमी झाली तर बाजार शंभर टक्के वाढतील.
ठीक आहे, धन्यवाद. बारतोक वांग पस्तीस रुपये ते चाळीस रुपये किलो दर भेटलेला आहे आज. पस्तीस रुपये ते चाळीस रुपये किलो बारतोक वांग. एक नंबर फ्लॉवर वीस रुपये ते तेवीस रुपये किलो दर भेटलेला आहे. फ्लॉवर पाहू शकता. आणि दोन नंबर फ्लॉवर दहा रुपये ते पंधरा रुपये किलो दर भेटलेला आहे. फ्लॉवर पाहू शकता. एक नंबर कोबी पंचवीस रुपये ते तीस रुपये किलो दर भेटलेला आहे. कोबी दरामध्ये पाच रुपयाची वाढ जाणवते आज. ओमेगा मिरची तीस रुपये ते पस्तीस रुपये किलो दर भेटलेला आहे. ओमेगा मिरची. ककडी एक नंबर तेरा रुपये ते सतरा रुपये किलो दर भेटलेला आहे एक नंबर ककडीला. आणि दोन नंबर ककडी साधारणतः पाच रुपये ते सात रुपये किलो दर भेटलेला आहे. दोडका एक नंबर चाळीस रुपये ते पन्नास रुपये किलो दर भेटलेला आहे आज. एक नंबर दोडका चाळीस रुपये ते पन्नास रुपये किलो. भेंडी एक नंबर चाळीस रुपये ते पंचेचाळीस रुपये किलो दर भेटलेला आहे. एक नंबर भेंडी चाळीस रुपये ते पंचेचाळीस रुपये किलो भेंडी पाहू शकता. शिमला मिरची एक नंबर पंचेचाळीस रुपये ते पंचावन्न रुपये किलो दर भेटलेला आहे सरासरी. आणि शिमला मिरची दोन नंबर दोन नंबर मिरची पाहू शकता, साधारणतः तीस रुपये ते चाळीस रुपये किलो दर भेटलेला आहे.
कारलं चाळीस रुपये ते पन्नास रुपये किलो दर भेटलेला आहे. कारला आवक चांगल्या प्रमाणात आहे. देशी घेवडा शेंग साठ रुपये ते सत्तर रुपये किलो दर भेटलेला आहे. आवक खूप कमी प्रमाणात आहे. गवार शेंग पासष्ट रुपये ते पंच्याहत्तर रुपये किलो सरासरी दर भेटलेला आहे आज. शेंग पाहू शकता. आणि दोन नंबर यामध्ये तीस रुपये ते पस्तीस रुपये किलो दर भेटलेला आहे. शेवगा शेंग साठ रुपये ते सत्तर रुपये किलो दर भेटलेला आहे. शेंग पाहू शकता, एक नंबर शेवगा शेंग. आणि दोन नंबर तीस रुपये ते चाळीस रुपये किलो दर भेटलेला आहे. जळगाव वांग तीस रुपये ते पस्तीस रुपये किलो दर भेटलेला आहे. एक नंबर टोमॅटो पन्नास रुपये ते पंचावन्न रुपये किलो दर भेटलेला आहे. आणि दोन नंबर टोमॅटो पंचवीस रुपये ते पस्तीस रुपये किलो दर भेटलेला आहे. टोमॅटोचे दर स्थिर आहेत. टोमॅटो पाहू शकता. लाल वांग पंधरा रुपये ते वीस रुपये किलो दर भेटलेला आहे. वांग पाहू शकता, आवक जास्त प्रमाणात आहे वांग्याची. बीज घेवडा शेंग पन्नास रुपये ते साठ रुपये किलो दर भेटलेला आहे. शेंग पाहू शकता, दोन नंबर शेंग आहे ही. आणि एक नंबर शेंग सत्तर रुपये ते ऐंशी रुपये किलो दर भेटलेला आहे. ती मिरची पंचेचाळीस रुपये ते पंचावन्न रुपये किलो सरासरी दर भेटलेला आहे आज. आणि हिरवी मिरची चाळीस रुपये ते पन्नास रुपये किलो दर भेटलेला आहे. वांग पाहू शकता, पंचवीस रुपये ते तीस रुपये किलो दर भेटलेला आहे आज. आवक चांगल्या प्रमाणात आहे. भुईमुग शेंग पन्नास रुपये ते पासष्ट रुपये किलो दर भेटलेला आहे आज. पन्नास रुपये ते पासष्ट रुपये किलो. सातारी आलं एक नंबर नव्वद रुपये ते शंभर रुपये किलो दर भेटलेला आहे. दोन नंबर पन्नास रुपये ते साठ रुपये किलो दर भेटलेला आहे. आलं पाहू शकता. मिक्स लिंबू सरासरी चाळीस रुपये ते पन्नास रुपये किलो दर भेटलेला आहे आज. लसूण एक नंबर एकशे नव्वद रुपये ते दोनशे रुपये किलो दर भेटलेला आहे. लसूण पाहू शकता. लसूण दोन नंबर एकशे पन्नास रुपये ते एकशे पासष्ट रुपये किलो दर भेटलेला आहे. लसूण पाहू शकता. आग्रा बटाटो एक नंबर अठ्ठावीस रुपये ते तीस रुपये किलो दर भेटलेला आहे. बटाटो पाहू शकता.
इंदोर बटाटो सत्तावीस रुपये ते एकोणतीस रुपये किलो दर भेटलेला आहे. बटाटो पाहू शकता.